महायुतीचे लोकप्रिय उमेदवार शांताराम मोरे साहेब आज आपल्या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात उभे आहेत. गेली दहा वर्ष ते इथले आमदार आहेत. आज आपण वाडा नगरपंचायत बघितली तर नगरपंचायत वाडा नगरपंचायतीसाठी त्यांनी जवळजवळ दीडशे कोटीचा निधी हा आणून दिला आहे. आज वाड्यात जे आपण चकाचक सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, आज आपण फिरतोय रात्री बेरात्री, तेव्हा जी आपली स्ट्रीट लाईट आहे त्याच्यासाठी त्यांच्या प्रयत्नातून निधी उपलब्ध झालेला आहे. तशीच अग्निशामक दलाची गाडी आज वाडे शहरात जी फिरते, जेव्हा आगीच्या घटना घडतात त्याच्यासाठी लोकांच्या उपयोगी पडते, ती गाडी देखील त्यांनी दिलेली आहे. तसेच आता येत्या काळात त्यांनी त्रेपन्न को कोटी रुपये हे वा पाणी योजना मंजूर करून आणलेली आहे. त्या योजनेअंतर्गत आपल्या वाडे शहरात सहा पाण्याच्या टाक्या ह्या होणार आहेत प्रत्येक प्रभागात. त्यामुळे पाणी समस्या ही वाडे शहराची सुटणार आहे. त्यामुळे माझं वाडे शहरातील नागरिकांना सर्वांना आव्हान आहे का त्यांनी आपलं मत वाया न घालवता फक्त शांताराम मोरेंनाच मत करावं, कारण की समोर जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला त्याचं स्वतःचं मत इथे नाही आहे. आणि त्या त्याच्यामुळे शांताराम मोरे साहेबांना या भागाचा पूर्णपणे अभ्यास आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी निधी खेचून आणून आपल्या विभागाचा विकास केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी फक्त शांताराम मोरेंनाच मत द्यावे.